वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या आरक्षण बचाव यात्रेच्या या लातूर शहरातील सभेसाठी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित असलेले ओबीसी समूहातील वेगवेगळ्या ओबीसी समूहातील वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करणारे तसेच इतर काही संघटनांमध्ये काम करणारे मान्यवर जे मंचावर उपस्थित आहेत आणि समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आरक्षण बचाव यात्रेला पंचवीस तारखेला मुंबईमधून सुरुवात झाल्यानंतर आपण बघत आहोत की महाराष्ट्राच्या ज्या ज्या भागामधून आज ही यात्रा पुढे सरकते आहे तिला ठिकठिकाणी गावोगावी वेगवेगळ्या ओबीसी समूहातील त्याचप्रमाणे एस सी एस टी समूहामधील देखील अनेक कार्यकर्ते येऊन भेटत आहेत आणि आपला पाठिंबा जाहीर करत आहेत. हा जो प्रश्न महाराष्ट्रामध्ये उभा राहिला, सुरुवातीला बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणच्या गरीब मराठ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्याची भूमिका जेव्हा घेतली त्यावेळेस अनेक ओबीसी, माझ्यासारखे ओबीसी ओबीसी वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उभे राहिलेले होते. सातत्याने बाळासाहेब हे सांगत होते की ओबीसींचं ताट वेगळं राहणार आहे आणि ओबीसींचं ताट वेगळं राहिलं पाहिजे ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. परंतु ही भूमिका आपण मांडत असताना देखील आपण बघितलं की आपल्या पीठ पिछे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोठमोठे उपोषण झाले, कार्यक्रम झाले, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या सभा झाल्या आणि महाराष्ट्राच्या सरकारने कुणबी नोंदी तपासून दाखले देण्याचा सपाटा लावला. जवळजवळ चोपन्न पंचावन्न लाख दाखले त्यांनी गेल्या वर्षभरामध्ये दिले आणि त्याच्यानंतर तर भाषा अधिकच प्रक्षोभक झाली आणि सोयरे सगळे सोयरेच्या देखील विषय या ठिकाणी समोर आणला.
सगळे सोयरेचा विषय तर संपूर्ण आरक्षण कायद्याचा जो जी नियमावली आहे, जे संकेत आहे त्याला पूर्णपणे छेद देणारी सगळे सोयरेची संकल्पना त्यांनी इथे आणली. आणि केवळ आपण ताकद आणि शक्ती प्रदर्शनाच्या जोरावरती हे सर्व जे काही मागण्या आहेत त्या मागून मिळवणार आहोत अशा प्रकारचा एक दंभ या चळवळीला चढला असं आपण बघितलं. परंतु या या वेळेस मग हा प्रश्न बाळासाहेबांच्या समोर आम्ही घेऊन गेलो की बाळासाहेब, आपण सांगतोय की आमच्या ओबीसींचं ताट वेगळं राहिलं पाहिजे आणि मराठ्यांचं ताट वेगळं राहिलं पाहिजे, पण इथे आपल्या ताटातलं हिसकावण्याचा प्रयत्न आणि त्यांच्या हातामध्ये जी सत्ता आहे त्या सत्तेच्या जोरावरती हे सर्व चाललेलं आहे. मग ओबीसी बांधव जो गावागावामधला आहे तो हतबल होऊन हे सर्व जे काही वरती चाललेलं आहे ते बघत आहे. मग त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं आपण वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतली पाहिजे. बाळासाहेबांनी आमच्या त्यानंतरच आपण बघतो की गेल्या सव्वीस जूनला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा पातळीवरती जे ठराव झाले, शाहू छत्रपतींच्या आरक्षण दिनाच्या निमित्तानं जे ठराव झाले त्याच्यामध्ये दोन महत्वाचे ठराव आपण जे केले की पंचावन्न लाख सर्टिफिकेट रद्द करा आणि सगळे सोयरेचा जो अध्यादेश काढणार आहे तो देखील त्याला देखील स्थगिती मिळाली पाहिजे. याचं कारण असं आहे की आजपर्यंत या देशाच्या राजकारणामध्ये ओबीसी हा असा एक समूह आहे की जो अनेक जातींमध्ये विभागला गेला आणि ज्याला खऱ्या अर्थाने राजकीय नेतृत्व मिळालं नाही, सक्षम नेतृत्व मिळालं नाही आणि म्हणून आज ओबीसींचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, कितीतरी असे प्रश्न आहेत. खरं तर जो मंडल अहवालाने मंडल आयोगाने जो अहवाल दिलेला आहे त्याच्या अत्यंत छोट्या भागाची अंशतः अंमलबजावणी व्ही पी सिंगांनी डिक्लेअर केली, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा क्रिमिनेअरचे नियम लावले, पदोन्नतीमध्ये आरक्षण देणार नाही हे नियम लावले, काही वेग मिलिटरीमध्ये आणि काही ह्याच्यामध्ये संशोधन संस्थांमध्ये आरक्षण देणार नाही असे नियम लावले, असे खूप सारे नियम लावलेले आहेत. आणि ज्याच्यातून खऱ्या अर्थाने आज ओबीसींचं जे आरक्षण आहे साडे सत्तावीस टक्के जरी आरक्षण असलं तरी प्रचंड बॅकलॉग आहे. आणि या ठिकाणी काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या गोजम गुंडेंनी या ठिकाणी रा-, राजीव गांधींची भूमिका इथे सांगितली, परंतु या देशातला जो ओबीसी आहे त्याला काँग्रेसबद्दल नेहमीच हा राग राहणार आहे की कालेलकर आयोगाने जो अहवाल दिला तो अहवाल नेहरूंनी नाकारला आणि जवळजवळ चाळीस वर्ष या ठिकाणी ओबीसींना आरक्षण मिळू शकलं नाही. चाळीस वर्षानंतर व्ही पी सिंगांनी सुद्धा जे आरक्षण दिलेलं आहे, आपण हे सर्व राजकारण नीट समजून घेतलं पाहिजे. जर आपल्याला आज पुढे जाऊन हा ओबीसींचा प्रश्न धसाला लावायचा असेल तर, की सत्याहत्तर साली जे जनता पक्षाचं सरकार आलं, या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणावरती त्यावेळेस उत्तरेमधले जे प्रदेश होते, बिहार आणि उत्तर प्रदेश खास करून, त्या ठिकाणी हा जो कालेलकर आयोग बासनात बांधून ठेवलेला होता काँग्रेसने, त्याच्यासाठी म्हणजे इथल्या ओबीसींसाठी आरक्षण आपण देऊ ही घोषणा त्यावेळेस, कार्यक्रम त्यावेळेस जनता पक्षाने दिला आणि मोठ्या प्रमाणावरती त्यावेळेस जेव्हा ओबीसीचे खासदार निवडून आले, माझ्या माहितीप्रमाणे छप्पन टक्के खासदार त्यावेळेस जनता पक्षामध्ये आले, म्हणजे मोठ्या प्रमाणावर आले, म्हणजे फक्त छप्पन टक्के आले आणि त्यांच्यामुळे मंडल आयोगाची स्थापना झाली. परंतु या ओबीसींना खऱ्या अर्थाने सत्तेमध्ये किंवा एकूणच या ठिकाणच्या राजकारणामध्ये महत्त्व मिळालं नाही, हे आपला अनुभव आहे. त्यामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगायला मागते की आम्ही ज्या वेळेस ओबीसी संघटनांचं काम करत होतो त्यावेळेस आम्ही एक असं पत्र तयार केलेलं होतं की त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं होतं की मंडल आयोगाला पाठिंबा देणारा जो पक्ष असेल त्या पक्षाला आम्ही मत देऊ. ओबीसीसाठी आम्ही लिहिलेलं होतं. आणि हा आमचा पोस्टर जो होता, हा पोस्टर घेऊन मी जनता पक्षाच्या, जनता दलाच्या लोकांकडे जेव्हा गेले, त्यांनी त्यांचं आमचं पोस्टर चिकटवण्याचं नाकारलं. हा माझा अनुभव आहे. आणि त्याच्यानंतर आणखीन एक या ठिकाणी सांगायला मागते की ज्यावेळेस दोन हजार पाच साली अर्जुन सिंगांनी अतिउच्च शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण म्हणजे I I M, I I T सारख्या संस्थांमध्ये आरक्षणाची घोषणा केली, त्यावेळेस संपूर्ण देशामध्ये त्याच्या विरुद्ध या ठिकाणच्या उच्चवर्णीय अभिजनांनी आकांत केला. आपल्याला माहित असेल की मेडिकल कॉलेजेसच्या बाहेर ह्या युथ फॉर इक्वालिटी नावाची एक चळवळ त्यावेळेस चालवण्यात आली आणि त्यांनी ह्या संपूर्ण आरक्षणाला आव्हान कुठे दिलं? सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं. आणि मग सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिल्यानंतर आमचे प्रश्न असे होते की जर का नऊ बेंचच्या न्यायमूर्तींनी ब्याण्णव साली इकडच्या इंदिरा सहानी खटल्यामध्ये ओबीसींच्या बाबतीतले जे जे प्रश्न निकाली काढलेले होते तेच सारे प्रश्न परत दोन हजार पाच साली सुप्रीम कोर्टापुढे आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्यांना हे सांगितलं नाही की ह्या प्रश्नाची उत्तरं नऊ न्यायमूर्तींच्या जजने खंडपीठाने दिलेली आहेत आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये याची परत सुनावणी होणार नाही, असं सुप्रीम कोर्टाने सांगायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी सांगितलं नाही. याचं कारण असं आहे की त्या सुप्रीम कोर्टामध्ये देखील आपल्याला असं दिसतं की जे जजेस आहेत ते देखील एका विशिष्ट वर्गामधूनच येतात आणि मग त्यामुळे आपल्याला एक माहिती सांगायला पाहिजे की सुप्रीम ह्याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये जे ओबीसीचे खासदार होते त्यांनी ही मागणी देखील केलेली आहे. त्या कमिशनचं नाव मला आता आठवत नाहीये. त्यांनी ही मागणी देखील केलेली आहे की ज्युडिशियरीमध्ये आणि विशेषतः सुप्रीम कोर्ट आणि उच्च हायकोर्टामध्ये ज्युडिशियरीमध्ये देखील रिझर्वेशन ओबीसींना मिळालं पाहिजे. ती मागणी मान्य अजूनपर्यंत झालेली नाही. असे अनेक प्रश्न आपल्या समोर आज आहेत. मला असं वाटतं की ही आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रामध्ये घेऊन जाताना आपल्याला या सर्व प्रश्नांची चर्चा करावी लागेल, कारण की आरक्षणाचा विषय इतका त्याच्यामध्ये गोंधळ माजवून ठेवलेला आहे की ज्यांना काही अ का ब आरक्षणामधलं कळत नाही असे राज ठाकरे सारखे आणि उद्धव ठाकरेंसारखे, राजीव गांधींसारखे नेते देखील अनेक स्टेटमेंट करून गेलेले आहेत. आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं पाहिजे, गुणवत्ता घसरते, त्यामुळे देशाची गुणवत्ता घसरेल.
या प्रकारचे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं आत्ता माझ्या दृष्टीने डेंजरस जर का काय असेल तर आपण बघा की बा-, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस मंडल ह्या कालेलकर आयोग ज्यावेळेस झाला त्याच्या अगोदर या मागासवर्गीय आयोगाच्या प्रश्नावरून राजीनामा दिलेला होता. घटनेमध्ये जी तरतूद आहे मागासवर्गीयांसाठी आयोग नेमण्याची, ती तरतूद पाळायला नेहरू तयार नाहीत म्हणून त्यांनी राजीनामा दिला. मनोज जरांगेंसारखं उपोषण करण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं नाही किंवा लाखांचे मोर्चे काढण्याचं देखील काम केलेलं नाही. कारण अशा प्रकारे शक्ती प्रदर्शन करून आरक्षण देता येत नाही. आरक्षण हा विषयच ज्यांना समजलेला नाही त्यांनी संपूर्ण देशाच्या राजकारणामध्ये आरक्षणाच्या या विषयावरती एवढी कुरघोडी करून ठेवलेली आहे. आपण सर्वांनी, विशेषतः जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत यांनी हा सर्व जो काही प्रश्न आहे हा अधिक गंभीरपणाने समाज याच्याकडे कसा बघेल याची चर्चा उपस्थित करण्याची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या आरक्षण यात्रेचं हे देखील एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रामधली जी विचार करणारी जनता आहे तिच्या समोर हा संपूर्ण प्रश्न आपण घेऊन गेलं पाहिजे. आज आपण या ठिकाणी जी बचाव यात्रा काढलेली आहे त्याच्या पाठीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे की या प्रकारे दादागिरी करून एखादा सरकारी कार्यक्रम आरक्षण असल्यासारखं जे चाललेलं आहे त्याला पहिला आपला विरोध आहे. आणि या ठिकाणचा जो ओबीसी आहे ज्याला गावागावामध्ये आज अतिशय असुरक्षित वाटत आहे त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणाने उभे आहोत. त्यांना जर का या ठिकाणी कोणी अत्याचार करणार असेल तर त्या अत्याचाराला आम्ही खपवून घेणार नाही. आणि त्यांचं जे ओबीसीचं आरक्षणाचं ताट आहे त्याच्यामध्ये कोणाची घुसखोरी घुसखोरी देखील आम्ही खपवून घेणार नाही, हे ठणकावून सांगण्यासाठी आज ही आरक्षण यात्रा महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. आणि मला अभिमान आहे की वंचित बहुजन आघाडीची आमची संपूर्ण संघटना या ओबीसी जे ठिकठिकाणी आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभी आहे. आमच्या नेत्याच्या नेतृत्वाखाली हा जो संघर्ष आपण इथे उभा केलेला आहे या संघर्षाला जर का आपल्याला खऱ्या अर्थाने पुढे नेऊन फलित करून घ्यायचं असेल तर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की ज्याप्रमाणे पंच्याहत्तर साली सत्याहत्तर साली ओबीसींचे खासदार निवडून आले आणि त्यांनी मंडल अहवाल आणला, तसा ओबीसींचे जर का प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील तर ओबीसींच्या बाजूने उभे राहणारे आमदार आपल्याला पाठवावे लागतील, ओबीसींच्या बाजूने उभे राहणारे खासदार आपल्याला पाठवावे लागतील. जे स्वतःच्या पक्षाबरोबर भांडण घेऊ शकत नाहीत असे ओबीसी आमदार खासदार आपल्या कामाचे नाहीत. जे पक्षाबरोबर देखील भांडायला तयार आहेत ओबीसींच्या प्रश्नावरती असे खासदार आपल्याला निवडून द्यायचे आहेत, याचा निर्धार आपण या ठिकाणी करूया. एवढं बोलून मी आपली रजा घेते.